नाशिक महानगरपालिका नाशिक रोड विभागीय कार्यालय येथे दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाअंतर्गत स्थापित नाशिक रोड उपजीविका केंद्र येथे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका येथील NULM टीमचा अभ्यास दौरा करण्यात आला असता त्यांना उपजीविका केंद्रामध्ये कशाप्रकारे काम चालते, केंद्र कसे चालवावे, नफा कसा मिळवावा, रेकॉर्ड कसे असावेत, व्यवसाय नोंदणी, PMFME कर्ज प्रकरणे नोंदणी कशी करावीत याबाबत चर्चा व मनोगत व्यक्त करण्यात आले व वस्तूंची पाहणी करण्यात आली. नाशिक महानगरपालिकेच्या सर्व विभागीय कार्यालयावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. हे विद्युत रोषणाई हर घर तिरंगा या अभियानांतर्गत 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान विविध कार्यक्रम घेण्यात येणार आहेत, त्या अनुषंगाने करण्यात आली आहे. शासन निर्देशानुसार नाशिक महानगरपालिकेच्या वतीने मागील 2 वर्षात प्रभावीपणे नाशिक शहर व परिसरात घरोघरी झेंडा या उपक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवर यंदाच्या वर्षी देखील दिनांक 13 ते 15 ऑगस्ट या दरम्यान विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फीज, तिरंगा ट्रिब्यूट, तिरंगा मेळावा, तिरंगा स्वाक्षरी मोहीम असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने जागतिक आदिवासी दिनानिमित्त कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मनपा मुख्यालय राजीव गांधी भवन येथे आदिवासी क्रांतिकाऱ्यांच्या प्रतिमेस मनपा अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी आणि शहर अभियंता संजय अगरवाल यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. नाशिक महानगरपालिकेच्या वार्षिक अर्थसंकल्पात भूसंपादन विभागाकरता दरवर्षी विशिष्ट आर्थिक तरतूद ठेवण्यात येते. त्यानुसार सन 2024-25 या वर्षाकरता सिंहस्थ जमीन संपादनकरता रक्कम रुपये 35 कोटी व जमीन संपादनकरता रक्कम रुपये 65 कोटी असे एकूण 100 कोटी रुपयाची तरतूद चालू वर्षी करण्यात आली आहे.